रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? तर आज आपण बनवतोय बरगदे. तर हे बघा बरगदे किती छान असे मस्त झालेले आहेत आणि खूप पौष्टिक आहे. आपण आज हे पौर्णिमा वटपौर्णिमा विशेष बनवतोय बरगदे. तर खूप छान रेसिपी आहे. ही रेसिपी कधी कोणी करेल नाही आणि खूप जुनी रेसिपी आहे. तर मला ही रेसिपी ही करून बघा, तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटते कशी नाही, आणि खूप छान अशी होती. तर बघा इथं मी एक फोडून पण दाखवते किती छान असे बरगदे आपल्यावाले तयार आहे. तर तुम्ही ही कुठल्याही सणावाराला बरगदेची रेसिपी करू शकता. तर खूप छान अशी रेसिपी होते. तर चला रेसिपीला सुरुवात करूया, वेळ वाया न घालवता रेसिपी करून घेऊया. पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, चांगला बघा, कुठून बघताय कुठून नाही तेही कळवा. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण बनवतोय वटपौर्णिमा विशेष बरगड बनवतोय. तर बरगड बनवण्यासाठी इथं मी ह्या वाटीना पीठ घेतलेलं आहे, दीड वाटी. तर आता आपण ते पीठ याच्यात काढून घ्यायचं आहे परातीमध्ये. आणि त्याच्यानंतर इथे मी गूळ घेतलेला आहे एक वाटी आणि तूप घेतलेलं आहे अर्धी वाटी म्हणजे दोन टीस्पून, आणि हावरी घेतलेली दोन टीस्पून. तर आपण सगळ्यात पहिल्यांदा थोडंसं गुळाचं पाणी करून घ्यायचं आहे. गुळ याच्यात ओतून घ्यायचं आहे आणि ह्याच वाटीनं आपल्याला पाणी ओतून घ्यायचं, याच्यात हावरी टाकून द्यायची आहे. ह्या वाटीनं पाणी घ्यायचं आहे, एक वाटी पाणी घ्यायचं. आपल्याला उकळून नाही घ्यायचं, फक्त गूळ वितळण असं करून घ्यायचं. आपल्याला लवकर ते थंड व्हायला पाहिजे पीठ मळायला. याच्यातच आपण तूप टाकून घेऊया. आणि आता आपण ते थोडंसं नॉर्मल असं गूळ वितळूपर्यंत गरम करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला हे गुळाचं पाणी फक्त असं त्याच्यात गूळ विरघळला पाहिजे असं करून घ्यायचं आहे. आपल्याला काय त्याचा पाक वगैरे बनवायचा नाही आहे. आणि ही नवीन रेसिपी आहे, नक्की करून बघा. कधी न बनवलेली अशी रेसिपी आहे. बरगड नाव आहे रेसिपीचं. तर आपण ही वटपौर्णिमा विशेष तुम्ही कुठल्याही सणाला करू शकता अशी रेसिपी आहे आणि खूप सोपी पण आहे. तुम्ही करा, दुसऱ्यांनाही सांगा आणि शेअर सुद्धा करा. तर इथं आपण हे आता पूर्णपणे पाणी वितळून घ्यायचंय आणि थोडंसं पाणी थंड होऊन द्यायचंय. तर इथं आपल्याला पाणी थंड करून घ्यायचंय. आपल्याला गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे, हे बघा. आता आपण हे पाणी थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. आता गॅस बंद करूया आणि दहा मिनिटं पाणी थंड होऊन देऊ.
इथे आपल्याला पाणी, गुळाचं पाणी थंड झालेलं आहे. आता आपण पीठ मळून घेऊया, कणिक बनवून घ्यायचं. इथे मी दीड वाटी पीठ घेतलेलं आहे, ते याच्यात घालून घ्यायचं आहे. इथं थोडंसं मीठ, एक चुटकी मीठ मीठ घालून घ्यायचं आहे. एक चुटकी मीठ घालून घ्यायचं आहे. गोडाचं प्रमाण, गोड आणि बॅलन्स होण्यासाठी गोड, त्याच्यासाठी आपल्याला एक चुटकी मीठ घालून घ्यायचं. इथं आपल्याला गुळाचं पाणी थोडं थोडं करून घालून घ्यायचं आहे. पीठ लई घट्ट नाही मळायचं आणि लई पातळ पण नाही करायचं, मध्यम असं आपण जसं पोळीला बनवतो असंच पीठ मळून घ्यायचं आहे. आपण इथं सगळं पूर्णपणे पाणी वापरून घेतलेलं आहे. आता ह्या पातेल्यात थोडीफार हावरी आहे ती काढून घ्यायची. आणि आता हे नीट व्यवस्थित आता मळून घ्यायचं परत पीठ आपल्याला. थोडंसं पिठाची गरज पडली तर वरतून घालायचं, कारण की आपल्याला गुळाचं पाणी उरत होतं म्हणून मी सगळं ओतून घेतलं. या गुळाच्या पाण्याचं तरी काही केलं असतं, म्हणून थोडंसं आपण आता थोडंसं वरतून पीठ घेऊया. थोडंसं पीठ लागत लागत पीठ घ्यायचं आता आपल्याला, पण लई पीठ नाही घ्यायचं, कारण की आपल्याला पाणी संपलेलं आहे आणि आपल्याला लई घट्ट पण नाही बनायचं आणि लई पातळ पण नाही, म्हणून थोडंसं आता पाण्याचं आणि पिठाचं बॅलन्स नीट व्हायला पाहिजे, म्हणून फक्त आपल्याला एकसारखं थोडंसं पीठ टाकून करून घ्यायचं आहे. इथं आपल्याला पीठ छान असं मळून झालेलं आहे. आता आपण ह्याला दहा मिनिटं राहून देऊ तसंच. आधी आधी थोडंसं तेल लावून घेऊ त्याला, थोडंसं तूप लावून घेऊया परत. आणि दहा मिनिटं आपण भिजून द्यायचं पिठाला. दहा मिनिटानंतर आपल्याला पुढं गोळे करायचे. आता इथं आपल्याला पीठ आपण दहा मिनिटं भिजून देऊया. इथे दहा मिनिटं झालेले तर पीठ बघा, पीठ बघा किती छान असं भिजलेलं आहे, मस्त पीठ भिजलं. आपण त्याला थोडंसं परत असं मळून घ्यायचं आहे आणि आता आपण त्याच्यावर गोळे तयार करून घेऊया.
तर इथं आपल्याला असे छोटे छोटे उंडे तयार करून घ्यायचे, गोळे घ्यायचे हातावर आणि असे आपण जसे गुलाबजामुन बनवतो अशा प्रकारे आपल्याला गोल करून घ्यायचे, असे गोल गोल करून घ्यायचे. लय दाबून नाही वळायचे आपल्याला आहे ना, त्याला क्रश पडले पाहिजे, आतपर्यंत तेल पोचलं पाहिजे, म्हणून थोडंसं आपल्याला थोडेसे असे वाकडे तिकडे जरी झाले तरी चालते. हे खूप जुनी रेसिपी आहे, नक्की करून बघा. शक्यतो कोणी करत नाही, हे विसरत चाललेले जुने रेसिपी. तर आवडली तर नक्कीच दुसऱ्यांना पण पाठवा, शेअर करा म्हणजे, आणि करूनही बघा तुम्ही स्वतः. तर असे सगळे गोळे आपल्याला इथे तयार करून घ्यायचे असे. इथे आपण कढई ठेवून घेतली, गॅसवर तेल घालून घेऊया. तेल आता आहे ना आपल्याला खूप गरम नाही करायचं आहे, एकदा थोडंसं गॅस मोठा करायचा, नंतर कमी गॅस करून टाकायचा. आणि थोडंसं आपल्याला लई ताव नाही घ्यायचं तेलाला, कमी तावामध्ये तळून घ्यायचं, म्हणजे आतून सुद्धा नीट व्यवस्थित झाले पाहिजे. म्हणून ही एक गोष्ट लक्षात राहून द्यायची, तेल खूप कडक नाही होऊन द्यायचं, नाही तर वरतून काळे होतील, आतून कच्चे राहतील आपल्याला बरगदे. तर आपण आता गॅस कमी करूया थोडंसं. तेल आपल्याला थोडंसं नॉर्मल असं गरम झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये हे बरगदे घालून घ्यायचे, जेवढे बसतील तेवढेच घालायचे आणि गॅस फुल नाही करायचा, कमी याच्यातच आपल्याला तळून घ्यायचे, म्हणजे आतली बाजू पण चांगली तळून झाली पाहिजे. इथं चमच्याने थोडेफार असे हलवून घ्यायचे, खालीवर करून घ्यायचे थोडक्यात, म्हणजे मग दोन्ही पण बाजू नीट व्यवस्थित होते. अशा अधूनमधून हलवून घ्यायचे असे मस्तपैकी, म्हणजे सगळीकडे नीट व्यवस्थित भाजतात. गॅस कमी ठेवायचा, आपल्याला फुल गॅस करायचा नाही. आणि चांगला असे त्याला चिरा पडल्या पाहिजे, म्हणजे मग आतली आतमधली बाजू पण नीट व्यवस्थित भाजले जाते. ही आपण रेसिपी बनवतोय वटसावित्री पौर्णिमा विशेष. आणि काही समजा तुमच्याकडे काही ते सणाला पण हे रेसिपी केली तर खूप छान. ही कधी शक्यतो कोणी करते नाही, आता ही खूप जुनी रेसिपी आहे आणि खूप छान रेसिपी आहे, तर नक्की करून बघा.
इथे बघा किती छान सिल्वर कलर आलेला आहे मस्तपैकी आणि खूप छान असे फुटलेले आहेत आणि आतून सुद्धा मस्तपैकी भाजलेले आहेत. तर आतून सुद्धा असे मस्तपैकी व्हायला पाहिजे. तर आता आपल्याला हे बरगदे झालेले काढून घेऊया. कलर बघा किती छान आलेला आहे आणि किती छान झालेले आहेत बघा मस्त असे. आता आपण दुसरे घालून घेऊया. सगळे असेच आपल्याला तळून घ्यायचे आहेत आता कमी गॅसवर आणि छान असे तळून घ्यायचे मस्तपैकी हलवत राहायचे अधूनमधून, जेवढे बसतील तेवढेच घालायचे, गॅस फुल करायचा नाही. तर आता आपण सगळे बरगदे असेच आपण तळून घेणार आहोत. इथे छान असे आपल्याला बरगदे तळून झालेले मस्तपैकी. कमी गॅसवर आता गॅस बंद करूया. सगळे तळून झाले मस्तपैकी, छान असे कलर आला सिल्वर मस्त. काढून घेऊया, गॅस बंद करून टाकूया आता. तर बघा आपल्याला बरगद्याची रेसिपी किती छान अशी झालेली आहे, किती छान अशी बरगदे झालेली आहे. आणि आपल्याला इथं पूर्णपणे बरगदे तळून झालेले आहे आणि खूप छान असे कलर मस्त असा कलर आलेला आहे आणि खायला पण खूप स्वादिष्ट आणि खूप खूप पौष्टिक आहेत आणि नक्की करून बघा. तर तुम्हाला माझ्यावाली आजची ही रेसिपी कशी वाटते बरगद्याची कशी नाही तेही मला कमेंटमध्ये कळवा. आवडले तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया पुढच्या रेसिपी.